सर्वांना माझ्याकडून नमस्कार. माझे नाव श्रिया संतोष कचरे, गाव जिते तेडेवाडी, तालुका महाड, जिल्हा रायगड. आज मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, एक आदर्श महिला यांच्याविषयी मी मनोगत व्यक्त करत आहे. अहिल्याबाई यांचा जन्म 31 मे 1725 रोजी महाराष्ट्रातील अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चोंडी गावात झाला. त्यांच्या आईचे नाव सुशीलाबाई तर वडिलांचे नाव मानोजी शिंदे होते. अहिल्याबाई होळकर यांनी गुलामी झुगारून स्वतः शिक्षण घेतले आणि ज्ञानाची गंगा वाहती केली. त्यांना तीन भाषा लिहिता व वाचता येत असे. रडणारी स्त्रीची प्रतिमा पुसून आपल्या स्वकर्तृत्वाने लढणारी नारीची, आधुनिक स्त्री शक्तीची ओळख इतिहासात निर्माण केली. सलग 28 वर्षे राजकारभार करणारी एकमेव स्त्री जगाच्या पाठीवर म्हणजेच पुण्यश्लोक महाराणी अहिल्याबाई होळकर. राजमाता अहिल्याबाई होळकर या उचित न्यायदानासाठी प्रसिद्ध होत्या. त्याने भारतभर अनेक हिंदू मंदिरे व नदीघाट बांधले. अनेक ठिकाणी तलाव व विहिरी बांधल्या. शेतकऱ्यांना गोपालनाचे महत्त्व पटवून प्रजेला घाई देऊन मोठ्या प्रमाणात गोपालन घडवून आणले. त्या काळी दळणवळणाची साधने फारच कमी होती किंवा म्हटले तर नव्हती, अशी परिस्थिती होती. अशा खडतर काळात भारतातील तीर्थक्षेत्र ठिकाणी व राज्यात मंदिरे, धर्मशाळा, पाणपोई, घाटे असे अनेक समाज उपयोगी कामे केली. आज ही वास्तुशिल्पे व त्यांनी उभारलेली स्थापत्यकला मातोश्रीच्या भव्य कार्याची साक्ष देत उभी आहे. 500 महिलांची फौज करून रणांगण गाजवत आपल्या शौर्याची आणि कार्याची महती सिद्ध करताना 5 लढाया आपल्या नेतृत्वात जिंकल्या. हे त्या काळी एक दिव्यभव्य महान कृती म्हणावी लागेल. घोड्यावर बसून शूर नारीचा अवतार घेणारी अहिल्याबाई होळकर आजच्या नारीचे खरे भूषण आहेत. समाजकार्यासाठी, बहुजन लोकांसाठी आपले जीवन पणास लावणाऱ्या एक आदर्श महाराणी अहिल्याबाई होळकरांना मानाचा मुजरा. अहिल्यादेवींना न्याय करणाऱ्या न्यायदेवता, पुण्यश्लोक राजमाता, धर्मरक्षक हाच एक आदर्श जगासमोर आहे, म्हणून अहिल्याबाईंना ओळखले जाते. एवढे बोलून मी थांबते. येळकोट येळकोट, जय मल्हार.